बॉलिवूड अभिनेत्री जान्हवी कपूर हिने मोरोक्को सरकारच्या एका निर्णयावर कठोर शब्दात टीका केली आहे. मोरोक्कोमध्ये दोन हजार तीस मध्ये फुटबॉल विश्वचषकासाठी रस्ते भटक्या कुत्र्यांपासून स्वच्छ करण्याच्या नावाखाली तब्बल तीस लाख कुत्र्यांना ठार मारण्याची योजना आखण्यात आल्याचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर ती संतप्त झाली. जान्हवीने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, हे खरं असू शकत नाही. भटक्या प्राण्यांचे पुनर्वसन करण्याचे अनेक मार्ग आहेत. ही सरळ सरळ गुन्हेगारी आहे. जान्हवी कपूर ही स्वतः एक श्वानप्रेमी असून तिच्याकडे अनेक कुत्रे आहेत. त्यामुळे या अमानुष निर्णयाने तिचे मन हेलावले. मोरोक्को सरकारचा हा निर्णय केवळ एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या नावाखाली लाखो निरपराध जीवांचे बलिदान मागतो आहे. प्राणी संरक्षण संस्था आणि ॲनिमल वेलफेअर ग्रुप्सने देखील या निर्णयाविरोधात तीव्र विरोध दर्शवला आहे. हा प्रश्न केवळ जान्हवी कपूरच्या भावनांचा नसून मानवतेच्या मूल्यांचा आहे. स्वच्छता आणि सुरक्षितता ही महत्वाची असली तरी त्यासाठी निर्दोष प्राण्यांचा संहार करणं योग्य आहे का, हा मूलभूत प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.